दादर चैत्यभूमीचे नामकरण झालेच पाहिजे. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. नरेंद्र मोदी सरकार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. देवेंद्र फडणवीस सरकार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. हमारी मांगे पूरी करो. पूरी करो, पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. पूरी करो, पूरी करो. दादर चैत्यभूमीचे नामांतर झालेच पाहिजे. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. दादर चैत्यभूमीचे नामांतर झालेच पाहिजे. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. दादर चैत्यभूमीचे नामांतर झालेच पाहिजे. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. हमारी मांगे पूरी करो. पूरी करो, पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. पूरी करो, पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. पूरी करो, पूरी करो. दादर रेल्वे स्टेशन नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संपूर्ण देशामध्ये आतापर्यंत सत्तावीस रेल्वे स्टेशनचे नामांतर केलेले आहे आणि सत्तावीस रेल्वे स्टेशनचे नामांतर करत असताना मुंबईचे अनेक रेल्वे स्टेशनचे देखील या ठिकाणी नाव बदलण्यात आलेले आहे आणि संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक शहराचे देखील नाव या ठिकाणी बदलण्यात आलेले आहे. देशभरामध्ये कोणाची साधी मागणी नसताना देखील नरेंद्र आणि देवेंद्रच्या सरकारने या ठिकाणी अनेक शहराचे आणि स्टेशनचे नामांतर केलेले आहे. परंतु संविधान निर्माते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील एकशे चाळीस कोटी जनतेला मताचा अधिकार दिला, सर्व घटनात्मक अधिकार दिले. या देशातील सर्व जनतेला, महिलांना, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, या देशातील प्रत्येक नागरिकाला संपूर्ण अधिकार संविधानाच्या माध्यमातून आरक्षण असेल आणि इतर अधिकार असेल, हे सर्व बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आम्ही यासाठी ऑल इंडिया संविधान आर्मी विविध दहा संघटनांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत बावन्न रेल्वे स्टेशनवरती आम्ही रेल रोको आंदोलन केलेली आहेत. काही ठिकाणी आम्ही अठरा अठरा तास रेल रोको आंदोलन केलेली आहेत. परंतु आतापर्यंत संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या ठिकाणी दादरच्या रेल्वे स्टेशनला चैत्यभूमी संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी दादर असं नामांतर करण्यामध्ये सरकार भेदभाव करीत आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व संविधानवादी, सर्व देशातील आंबेडकरवादी या सर्व लोकांचा हा आक्रोश आहे की सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दादरमध्ये झालेलं आहे आणि त्या ठिकाणी देशातून आणि जगातून लाखो लोक त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात. आणि म्हणून संविधान आर्मीची आणि विविध दहा संघटनांची आमची मागणी आहे की केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने तातडीने या ठिकाणी महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहामध्ये नामांतराचा ठराव या ठिकाणी पारित करावा आणि.